अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा 1956 अंतर्गत मोठी कारवाई. अकोट शहर येथे देश व्यापाराचा अड्डा उद्ध्वस्त. अकोला जिल्ह्यातील अनैतिक मानवी वाहतूक कक्षाने दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी अकोट शहरात मोठी कारवाई करून वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या महिलेला तसेच ग्राहकासह काही पीडित महिलांना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत एकूण 44,950 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संबंधित आरोपीवर कलम 345 अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा 1956 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोट शहरातील मच्छी मार्केट आठवडी बाजार परिसरात मीनाताई विजय पागृत, वय 65 वर्ष, राहणार नगरपालिकेजवळ अकोट या महिलेने नजूलच्या जागेवर ताडपत्रीचे छोटे रूम उभारून देह व्यापाराचा अड्डा सुरू केल्याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक कक्षास मिळाली होती. ही महिला बाहेरून स्त्रियांना आणून ग्राहकांना पुरवीत असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यावरून